पुरंदर विमानतळ भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार. मंडळी, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनींपैकी तब्बल चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे. त्यामुळे आता या विमानतळासाठी जमिनींचं अधिग्रहण करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पुरंदर तालुक्यातील गावागावामधून जवळपास तीन हजार एकर जमीन विमानतळासाठी घेण्यात येणार आहे. त्यापैकी एक हजार नऊशे एकरहून अधिक जमिनीसाठी शेतकऱ्यांची संमती आधीच मिळालेली आहे. त्यामुळे वीस ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. सुरुवातीला या प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध होता, मात्र आता चौऱ्याण्णव टक्के शेतकरी पुढे येऊन होकार देत आहेत. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील हा एक महत्त्वाचा प्रकल्प वेगाने आकार घेणार आहे. हे विमानतळ पूर्ण झाल्यानंतर ते भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरणार आहे. यामुळे केवळ पुणेत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आणखीन एक आधुनिक विमानतळाची सुविधा मिळणार आहे. यासोबतच या प्रकल्पामुळे पायाभूत सुविधामध्ये मोठी सुधारणा होईल, म्हणजेच मेट्रो, रेल्वे आणि रस्त्यांचं जाळं अधिक वेगानं विस्तारेल. थोडक्यात सांगायचं झालं तर पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ महाराष्ट्रासाठी नवा अभिमान ठरणार आहे आणि लवकरच भारताच्या नकाशावर हे विमानतळ मोठ्या दिमाखात चमकताना दिसणार आहे. मंडळी, अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.